नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रोज सकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन तांब्याच्या भांड्यात गंगाजल किंवा पवित्र जलामध्ये गंगाजल, त्यामध्ये थोडे तांदूळ, पांढरे चंदन मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. यावेळी ओम नमः शिवाय या नामाचा जप करा. जल अर्पण करत असताना महादेवाला तांदूळ, बेलपत्र, पांढरे वस्त्र, जानवे आणि मिठाई यासोबतच शमीपत्राचे पान देखील अर्पण करा. आता जाणून घेऊयात की जेव्हा आपण शिवलिंगाच्या पिंडीवर शमीपत्र अर्पण करतो, जसं की जल अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करतात, तसंच शमीपत्र अर्पण करताना देखील कोणत्या मंत्राचा जाप करावा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात तो मंत्र. अमंगलानाच शमनी शमनी दुष्कृत्यस्य च दुस्वप्ननाशिनी धन्या प्रपदेह शमी शुभाम हा मंत्र आहे. शमीपत्र अर्पण केल्यानंतर धूप, दीप आणि कापुराने महादेवाची आरती करा. यानंतर प्रसाद ग्रहण करा. हा उपाय केल्याने शनी, राहू, केतूचे दोष दूर होतात आणि दुर्भाग्यपासून सुटका देखील मिळते. कामांमध्ये यश मिळतं आणि घर कुटुंबात सुख समृद्धी देखील टिकून राहते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि लक्षात ठेवा की जेव्हा केव्हा तुम्ही शमीपत्र अर्पण कराल तेव्हा हा मंत्र बोलायला विसरू नका. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. तुम्हाला आरोग्य देखील चांगलं मिळेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.